मंडळी नमस्कार. आजचा दिवस गाजलाय तो देवेंद्र फडणवीसांच्या षटकारामुळे. फडणवीसांनी सांगितलं मी बालसाहित्य वाचणं बंद केलंय. बरं, हे बालसाहित्य काय होतं तर नरकातला स्वर्ग नावाचं एक पुस्तक, ज्या पुस्तकाच्या मध्ये नरकात स्वर्ग कसा दिसला याबाबत संजय राऊतांनी लिहिलंय म्हणे. आता ते पुस्तक वाचलंच नाही आणि वाचायची इच्छा पण नाही, कारण जेलमधल्या सगळ्या एकूण घटनांच्या विषयी राऊतांनी लिहिलेलं काय वाचायचं. आमचे bhau torsekar म्हणले होते ना की मी सामना वाचत नाही आणि मला असंच काही वाचायची खाज आली तर रस्त्यावर भांडणाऱ्या लुतभरलेल्या कुत्र्यांना दगड मारेन आणि त्यांचं भांडण बघत बसेल, ज्याला आमच्याकडे काळवंड म्हणतात. हे सगळ्यात जास्त चांगलं ना. भाऊंनी फार छान पद्धतीनं सांगितलंय. भाऊ म्हणाले या भानगडीत पडण्यापेक्षा मी कुत्र्याला दगड मारेन, काठ्या मारेन आणि त्यांच्यामधली भांडणं, त्यांच्या प्रतिक्रिया बघत बसेन. त्यामुळं ते पुस्तक वाचावं अशी शक्यताच दिसत नाही. काय पहिली आवृत्ती हातोहात खपली वाटप करून गिफ्ट देऊन तर माहीत नाही, पण या पुस्तकावर संजय राऊत असं म्हणाले की मी बरंच काही लिहू शकलो असतो, लिहिलं असतं तर गोंधळ झाला असता, म्हणून मी काही लिहित नाही, काही गोष्टी लिहिलेल्या नाहीत. पत्रकारांनी संजय राऊत असं म्हणले म्हणून देवेंद्र फडणवीसांना काहीतरी विचारलं आणि देवेंद्र फडणवीसांनी नेहमीप्रमाणे उत्तर देऊन टाकलं. अर्थात कोलण्यात फडणवीसांच्या इतकं एक्सपर्ट कोणीच नाही. मस्त कोलतात फडणवीस आणि ते सगळ्यांनाच कोलतात, तसं ते राऊतांनाही कोललं. तर राऊतांना कोलता कोलता फडणवीस काय म्हणाले ते जरा ऐकून घ्या.
मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही. मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
पाहिलं, मी कादंबऱ्या वाचणं बंद केलंय, मी बालसाहित्य वाचणं बंद केलंय. यावर गप्प बसतील ते राऊत कसले, कारण राऊतांना तर संधीच मिळाली. म्हणजे आपल्याला कोललंय, आपली इज्जत काढली आहे, हे राऊतांना कळतच नाही. ते नेहमी याला गंभीर करण्याचा प्रयत्न करतात. ते आऊ आऊ वाला असतं ना, तसं असतं ते. आणि मग त्यांनी सांगितलं की ते म्हणले बालसाहित्य मोठं साहित्य आहे, बालसाहित्याला काय साहित्य अकादमीचे पुरस्कार मिळाले, ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले. राऊतांनी यादी दिली तर जरा बरं होईल, बाकी काय नाही. बालसाहित्य खरंच चांगलं साहित्य आहे, पण बालसाहित्य चांगलं साहित्य आहे म्हणून ते म्हातारपणी कोणी वाचत नाही, ते लहानपणीच छान वाटतं. राऊतांचं पुस्तक आणि राऊतांचं बालसाहित्य याच्यामध्ये जरा बोललं पाहिजे. मुळात त्या पुस्तकाच्या टायटलवर मला बोलायचं आहे. मुळात बालसाहित्यात काय असतं सांगतो आणि मग टायटलवर आपण जाऊ. बालसाहित्याला का म्हटलं फडणवीसांनी ते तुमच्या लक्षात येईल. काही छान छान बडबड गीत आहेत.
गाणी सांगतो. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, बघा, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, शेपटीच्या झुपक्याने झाडून जाईल खार. हे 50-52 वर्ष उलटलेला माणूस वाचेल का? काय छान कल्पना आहेत त्या लहानपणीच्या. म्हणजे कसं छानपैकी चॉकलेटचा बंगला बांधायचा, त्याला टॉफीचे दार, टॉफी अशी मोठी असते ना, त्याच्यामुळे त्याचे दार, मग ते घर शेपटीच्या झुपक्याने झाडून जाईल खार. हे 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 कल्पना ठीक आहेत, पण असं खरंच घर बांधता येईल का? 40 डिग्री सेल्सिअसमध्ये असं घर बांधलं तर चॉकलेटच्या घराचा फार चॉकलेटची नदी होऊन जाईल, त्याचं काय? पण छान कल्पना म्हणून त्याला म्हणायचं असतं. ते दुसरं एक गीत आहे बघा, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का. हे हे छान वाटतं ना ऐकायला. म्हणजे पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का ले ढोपर, लाडू हळूच घेताना आवाज होईल का. छान वाटते कल्पना, पण ही त्या लहान वयात. मोठं झाल्यावर जर घरातले लाडू चोरून खायला लागलो तर काय होईल? आवाजही होईल, लोक मूर्खातही काढतील. ते एक विशिष्ट वय असतं वाचण्याचं, बघण्याचं, तर त्याला म्हणून त्याला बालसाहित्य असं म्हटलंय. ते नाही का ती कल्पना, एक दिवस अचानक पोटामध्ये बी गेलं, पाहता पाहता त्याचं बहारदार झाड झालं. आता पोटात बी गेल्यावर पोटातून बाहेर झाड येण्याची कल्पना कधी करू शकेल का कोणी? नाही ना. हे ऐकायला कधी वाटतं? लहानपणी बरं वाटतं. 5, 6, 7, 8, 9, खूप झालं 10, 11-12 वर्षानंतरची गाणी बदलतात. मग काय, मग ते आता सध्या चोली के पीछे क्या है पासून ते पुढे परंपरा वाढत गेली, ते सगळं आतापर्यंत सुरू झालं आपल्याला. म्हणजे आपल्या खरं परंपराच वेगळी होती खरं तर. म्हणजे ते एक हिंदी कविता आहे बघा, कभी था इनके मुख में रंग बसंती चोला, चोली के पीछे क्या है गीत गाता मुख बोला. म्हणजे आपली गाणी बदलली, जाऊ द्या, त्या त्या आदर्शावर आपल्याला जायचं नाही आता, पण आपलं सगळंच बदलून गेलंय. या सगळ्यामध्ये आपण कितीही मोठं झालं तरी ही बालगीतं, परिस्थिती बदलली तरी वय बदलत नाही, त्यामुळं याला बालगीतं म्हणतात. राऊतांचं साहित्य याच कॅटेगरीतलं आहे, बालगीत, बालसाहित्य. आता बाल की खाल काढणे में राऊत बडे माहिर है, निकालने में, काढणे में आपलं हुकतं मराठी माणसांचं हिंदी बोलता बोलता. बाल की खाल निकालने में राऊत बडे माहिर आहे. आणि याच माहीर असल्यामुळं त्यांनी या विषयाचंही काढायला सुरुवात केली. याच्या टायटलमध्येच मुळात हे किती बालबुद्धीचे आहेत हे कळतं. नरकातला स्वर्ग. अहो, नरकात कधी स्वर्ग असतो का? नरकात नरक असतो. गुखाण्यात कसला आलाय स्वर्ग?
कसला आलाय? दुर्गंधीच्या रौरवात टाकून देण्यात कसला आलाय स्वर्ग? जे अहो ते हे म्हणले होते ना, ते टॉयलेटच एवढं भयंकर होतं की मला त्या वासानच होत नव्हती. हे राऊतांचं वाक्य आहे, माझं नाही. एवढं भयंकर होतं की मला त्या वासानच होत नव्हते. यात कसला आलाय स्वर्ग? वा वा, छान वास येतोय मला, आता होत पण नाहीये, हे स्वर्ग आहे का? हे अशाच कल्पना आहेत ना. एक दिवस अचानक पोटामध्ये बी गेलं, पाहता पाहता त्याचं बहारदार झाड झालं, असंच आहे ना. म्हणजे कानातून फांदी आली, या कानातून एक फांदी आली, नाकातून एक फांदी आली. आता नाकातून फांदी आल्यावर श्वास कसा घ्यायचा हे प्रश्न आहे. नशीब कानातून, नाकातून, तोंडातून फांदी आली म्हणले, ते खालून फांदी आली म्हणजे नाहीत का खालून मुळ्या आल्या कोणा ठाऊक, मुळ्या आल्यामुळं मूळव्याध एवढा वाढला की सगळंच बंद झालं. म्हणजे हे या बालसाहित्याच्या कल्पनाच आहेत ना. जेलमध्ये काय घडलं, काय घडतं जेलमध्ये? ती भाकरी खायला मिळते, ते पातळ भाजी खायला मिळते, जेलमध्ये संडास घाणेरडे असतात, जेलमध्ये झोपता येत नाही, आपली जागा गेली की दुसरा कैदी येऊन झोपतो आणि बरं कैद्याला कळत नसतं राऊत आहे का कोण आहे, त्याला बराक नंबर कैदी नंबर दिलेला असतो, त्या कैद्याप्रमाणे झोपावं लागतं. हे सगळं खरं आहे ना. मग या नरकातही स्वर्ग शोधू पाहणारे बालबुद्धीचे म्हणावे लागतील की नाही? म्हणजे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ते खाण्यात, विष्ठा खाण्यात कसला आलाय स्वर्ग, कसला आलाय स्वर्ग? ती घाण बघण्यात कसला आलाय स्वर्ग? पण हे स्वर्ग मांडून निवडणुकीच्या तोंडावर मनपाच्या राऊतांना याचं राजकीय भांडवल करून घ्यायचं आहे, म्हणून तर हे सगळे उद्योग चाललेले आहेत. बाकी राऊतांच्या मूर्खाच्या नंदनवनात बंगला बांधून राहणं चालू आहे, चालू दे, आपल्याला काय, आपण एन्जॉय करायचं. मला प्रश्न पडला होता, उद्धव ठाकरे बोलत नाही आहेत, राऊतांच्यावर बोलायचं नाही, तर मग आपण खायचं काय? वांदे झाले असते ना. ह्यांचं बोलणं बंद म्हणजे आपलं बोलणं बंद, आणि आपलं बोलणं बंद म्हणजे रोजीरोटी बंद. नाहीतरी लोक मला म्हणतातच की, त्यामुळं ह्यांनी बोलत राहिलं पाहिजे, आपलं मनोरंजन केलं पाहिजे, मनोरंजनावर आपलं बोलणं झालं पाहिजे, आपलाही संवाद घडलाच पाहिजे. नमस्कार.